बिबटची निर्मिती ही आमच्या जवळच्या असलेल्या ऊस शेतीमध्ये आहे. एकही माणूस जंगलात, एकही बिबट्या जंगलात नाही. I am sorry, मी आपल्याला सांगतो, तो विषय मुद्दा वेगळा आहे. जंगल तोड हा जो करतो त्याला तुम्ही 100% विचारणा केली पाहिजे. आज हा बिबट्या जो आहे हा असलेल्या शेतामध्ये जन्माला येतो, ऊसाच्या शेतीला जन्माला येतो आणि आमच्यामध्ये वावरतो. हा जंगलात जात नाही, त्यामुळे त्याला शेळ्या सोडून सुद्धा काही फायदा होणार नाही. रेस्क्यू सेंटर हे त्याच्यावरचं फायनल असलेलं ओपिनियन आहे आणि तेच केल्यानंतर आपण वाचू शकतो असं माझं ठाम मत आहे.
किती बिबटे आहे महाराष्ट्रामध्ये, असा आकडा आहे तुमच्याकडे?
आकडा 5 किलोमीटर मध्ये एक बिबट्या वावर करतो स्वतःचा. आता त्याची संख्या गव्हर्नमेंटला आणि फॉरेस्टला पण सांगता येत नाही, पण आमचं म्हणणं आहे 2000 रेस्क्यू सेंटर मध्ये 2000ला थांबतील. एका बाजूला नर, एका बाजूला मादी, अशा 2 रेस्क्यू सेंटर एका वेळा चालू केलं पाहिजे. आणि तुम्ही 2000 बिबट जर तुम्ही हात टाकाल, तिथून पुढे आपल्याला कळेल की पाठीमागे काय राहिलेत का न राहिले, कारण त्यांचा अंदाज येत नाही. 5 ते 7च्या किलोमीटरच्या परिघामध्ये तो एक माणूस वावर करत असतो. इकडे गेला पूर्वेला का तो आपल्याला तोच वाटतो, पश्चिमेला सुद्धा तोच असतो, दक्षिणेला सुद्धा तोच वाटताना आपल्याला चार वाटतात, पण तो असतो एकच.